चैत्र शुक्ल प्रतिपदेचे संस्कृत नाव गुडी पाडवा आहे. हा दिवस चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा करतात, जो हिंदू पंचांगाप्रमाणे वर्षाचा पहिला दिवस असतो. पाडवा किंवा पाडवो हा शब्द संस्कृत शब्द पडवो पासून आला आहे, ज्याचा अर्थ चंद्राच्या वाढत्या कलेचा शुक्ल पक्षाचा पहिला दिवस, जो संस्कृत प्रतिपदा म्हणून ओळखला जातो. हा हिंदू पंचांगानुसार मानल्या जाणाऱ्या 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, ज्या दिवशी कुठलीही वेळ नवीन धंदा किंवा वैयक्तिक कामाला सुरुवात करण्यासाठी पवित्र मानली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावे? गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी घरांमध्ये खिडकीबाहेर गुढी उभारतात किंवा सजवतात. उजळ हिरव्या किंवा पिवळ्या रंगाच्या जरीचे किनार असलेले कापड लांब बांबूच्या टोकाला बांधतात. त्यावर गाठी, कडुनिंबाची पाने, आंब्याच्या डाळ्या किंवा झेंडूच्या फुलांचे तोरण बांधले जाते. चांदीचा किंवा तांब्याचा कलश त्यावर उलटा ठेवतात. ही गुढी घराबाहेर खिडकीमधून गच्चीवरून उंच ठिकाणी उभारतात, जेथून सर्वांच्या नजरेस पडेल. गुढी पाडवा हा एक दाक्षिणात्य सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमाचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच राम जन्मोत्सवाचा कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा.